विजय असो.
ब्राह्मणवाडीच्या राजाचा विजय असो.
धन्यवाद. आज आपल्या प्रथम तिथी साजरा दिवस आहे. या निमित्ताने आज आम्ही या मंडळाचे नाव आमचे हे साहेब सांगतील.
ब्राह्मणवाडी उत्सव मंडळ, आमच्या मंडळाला 46 वर्ष होते. आणि दरवर्षी मंडळाच्या तर्फे सामाजिक उपक्रम राबवतो.
एकच मिनिट दादा, एकच मिनिट दादा. पहिलं तुमचं नाव सांगा, नंतर मग तुम्ही तुमच्या मंडळाला किती वर्ष ते सांगा. तुमचं नाव सर?
माझं नाव राहुल गजानन ठाकरे.
अच्छा, या मंडळाला किती वर्ष झाली?
46 वर्ष झाली.
बरं, यापुढे तुम्ही तुमच्या सामाजिक कार्य तुम्ही कोणते अंमलात आणणार आहात?
आणि मंडळातर्फे सामाजिक कार्यक्रम राबवतो. दरवर्षी आदिवासी पाड्यात आमचा कार्यक्रम असतो. तसेच लहान मुलांना शाळेत पाठवून करतो. वह्या वाटप वगैरे आम्ही कार्यक्रम करत असतो. आणि मंडळाचा एकच सामाजिक उपक्रम असेल की पर्यावरणपूरक उत्सव साजरा करा, झाडे लावा, झाडे जगवा.
आरोग्यविषयक तुम्ही काही लोकांमध्ये काय माहिती देता का? म्हणजे तुम्ही काय म्हणजे लोकांना औषधं वगैरे असे काही प्रकल्प राबवता का?
औषध असं काय नाही.
नाही, नाही. तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काय सांगितलं का दादा तुम्ही?
आदिवासी
आदिवासी पाड्यामध्ये
महिलांना साड्या.
हा, तर या आपले गणेश मंडळ आदिवासी महिला पाड्यामध्ये महिलांना साड्या वाटप वगैरे, म्हणजे त्यांना वस्त्र परिधान वगैरे केलं जातं, हे प्रकल्प राबवतात. मंडळाचे खूप खूप आभार. मंडळ हे चांगलं खूप वर्षापासून राबवत आहे. पण त्या त्या मंडळाचे ते आदिवासी पाड्यामध्ये महिलांना ते ते वस्त्र परिधान करत आहे. ज्या महिला गरजू आहेत, निराधार आहेत, त्यांना हे वस्त्र परिधान करून गरीब लोकांना त्यांचे सामाजिक कार्य करत आहे. या मंडळाचे खूप खूप आभार, धन्यवाद. या मंडळाला आज आम्ही अभिनेते माझं मी प्रशांत मांडणकर या मंडळाला भेट दिलेली आहे आणि आमची चॅनलचे संपादक आशिष मोरेजी यांच्यातर्फे या मंडळाला गणेशोत्सवाच्या मंडळातर्फे यांना खूप खूप शुभेच्छा. पहिल्या दिवशी भाविकांची इथे एवढी गर्दी दिसत आहे. या मंडळाला खूप लोकांनी भेट दिलेली आहे. मंडळाचे खूप खूप आभार, धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मंगळमूर्ती श्री गजानन महाराज की जय. लालबागचा राजाचा. फोटो तर काढ.
हम्म.
ये साहेब, मूर्तीचा फोटो काढ.
हम्म.
स्वेटर रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सर्व गणेश मंडळाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज गणरायांचे आगमन झालेले आहे. ग्रँट रोडवर राजाचे आज इथे ग्रँट रोड वेस्टला आगमन झालेलं आहे. सर्व भाविकांची गर्दी उसळलेली आहे.
आज आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी सर्व गणरायाचे दर्शन घेण्यासाठी आज लोकांची आपल्या परिवारासह लहान मुलापासून ते सर्व वयोगटातील वृद्ध आई वडील सर्व आपल्या परिवाराला घेऊन आपल्या गणेश मंडळाला भेट देत आहेत. गणरायांकडे एकच मागणं असतं या गणेशोत्सव या उत्सवामध्ये की गणराया आमची मनोकामना पूर्ण होऊन दे. आज पहिल्या दिवशी आम्ही तुझं दर्शन घेत आहोत, आमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत ही सदिच्छा मी गणरायाला हात जोडून विनंती करतो की सर्व भाविकांचे आणि मंडळाचे त्यांचे मनापासून जे काही त्यांच्या मनात इच्छा असतील त्यांचे पूर्ण होत. सर्व गणेश मंडळाला खूप खूप शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा. ईशान कोणाची?
स्लेटर रोडच्या राजाची.
लालबागच्या राजा. धन्यवाद साहेब, मस्के साहेब धन्यवाद. खूप खूप आभारी आहे मंडळाचे, मी खूप खूप आभारी आहे. आज त्यांनी आमचं इकडे स्वागत केलेलं आहे. या मंडळाचे स्वेटर राजाचे ग्रँड रोडच्या खूप खूप आभारी आहे. मंडळात अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम असतात तिथे आम्ही जसं आपले आमचे मस्के साहेब तिथे राबवतात. त्यांच्या मंडळाला यावर्षी 2024च्या खूप खूप या गणेश मंडळाला आमच्याकडून, आमच्या चॅनलतर्फे, आमच्या कलाकाराकडून ETV Marathi, आपले ETV Marathi, Colors Marathi, Jio cinema सगळ्या चॅनलतर्फे या मंडळाला खूप खूप शुभेच्छा. कलाकाराकडून, नवोदित कलाकाराकडून, जुन्या कलाकाराकडून या मंडळाला आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. या मस्के साहेबांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाबाळांना गावापासून इथपर्यंत सगळ्या गणराया त्यांच्या अनेक त्यांच्या मनोकामना पूर्ण हो ही सदिच्छा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती. या वर्षीचा जी मूर्ती आम्ही जी कन्सेप्ट जो केला आहे, ब्रह्मकमळावरती तिरुपती बालाजी स्वरूपात श्री गणरायाची आम्ही प्रतिकृती नृत्य याच्यामध्ये आम्ही साकार केली आहे.
साहेब बोला.
खरं तर मूर्तिकारांनी साकार केली आहे, तर आमच्या मंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्तेगण हे सर्व बहुमोलाचे असून प्रत्येक पदाधिकारी आणि लहान थोर कार्यकर्ते यांच्या या सर्व कार्यानेच हे आपला उत्सव साजरा होतो आहे. प्रत्येकजण छोटी मोठी का कामं होईना, प्रत्येकजण काम करतो आणि उत्सुक असतात की आम्हाला हे काम मिळावं, आम्हाला हे काम मिळावं. मंडळाची संख्याबळ फार कमी तरी आहे, तरी पण सर्व एक कार्यकर्ता 100 कार्यकर्त्याच्या बरोबरीने चालतो. आणि आम्ही खाली हा देखावा जो दाखवला आहे तलावाचा, जो निसर्गासाठी पाणी पण आवश्यक आहे, पाण्याचा आम्ही या ठिकाणी हौद दाखवलेला आहे. आणि निसर्गासाठी जे आपल्याला झाडे जगवा, झाडे वाचवा, निसर्ग वाचवा अशा पद्धतीचं तिथं आम्ही पद्धतीचं डेकोरेशन माध्यम आम्ही सेट उभा केलेला आहे. आणि हा संपूर्ण इको फ्रेंडली आहे. पडद्यावरती आम्ही याची कलाकृती आम्ही पेंटिंग केलेली आहे आणि संपूर्ण या मंडळाचं पूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत प्रवेशद्वारापासून सर्व इको फ्रेंडली डेकोरेशन आम्ही उभारलेलं आहे. तर सर्वांना आम्ही सर्व मुंबईतील सर्व गणेश मंडळ व विदर्भातील गणेश मंडळ व संपूर्ण महाराष्ट्रातील गणेश मंडळांना या इको फ्रेंडली डेकोरेशनच्या माध्यमातून काहीतरी आम्ही जनजागृतीचा आम्ही संदेश पाठवत आहोत. तरी या सर्व गणेश मंडळांनी, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांनी या गोष्टीचा बोध घ्यावा, प्रत्येकाने एक एक झाड लावावं, हीच आमच्या मंडळाच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी ह्या गोष्टीचा बोध घेऊन प्रत्येक ठिकाणी जिथे झाडे लावा, झाडे जगवा हा सामाजिक उपक्रम सर्वांनी राबवावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया. अतिशय छान संदेश सरांनी, मस्के सरांनी गणपती आज त्यांच्या मंडळाच्या तर्फे त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. या मंडळाला आज पहिल्या दिवशी यांना खूप खूप शुभेच्छा. बघा, आज या भाविकांची खूप मोठी इथे गर्दी उसळत आलेली आहे. लोकांची इथे मनोकामना पूर्ण होण्यास लोक प्रार्थना करतात गणरायाला. आज पहिल्या दिवसापासून या स्वेटर रोडच्या राजाला खूप गर्दी उसळत आहे. भाविकांची खूप मोठी इथे रांग आता लागलेली आहे. स्टेशनच्या बाजूलाच आपल्या स्वेटर रोडच्या राजाची भव्य दिव्य मूर्ती इथे मस्के साहेबांनी उभारलेली आहे आणि त्यांची त्यांची कलाकृती खूप अतिशय सुंदररित्या इथे त्यांनी सादर केलेली आहे. आणि त्यांच्या इथे या मंडळाचे त्यांचे डेकोरेटर, आर्ट डिरेक्टर, आर्ट डिरेक्टरचं नाव सांगा.
आर्ट डिरेक्टर सचिन जांभुगडे बाबू शिकवा.
अतिशय उत्तमरित्या त्यांनी आर्ट डिरेक्शनचं मूर्तिकार
मूर्तिकार सिद्धेश सिद्धेश दिगोळे, सॉरी, सिद्धेश दिगोळे, मूर्तिकार सिद्धेश दिगोळे.
मूर्तिकार सिद्धेश दिगोळे यांनी अतिशय भव्य दिव्य बाप्पा नाचतात आहेत, नाचतायत अशी भव्य दिव्य त्यांनी इथं मूर्ती आज ह्या 2024च्या स्वेटर रोडच्या राजाच्या पहिल्याच दिवशी इथं भव्य दिव्य मूर्ती इथं उभारली आहे. तुमच्या प्रत्येकाच्या भाविकाच्या दर्शनासाठी बाप्पा आपल्या दर्शनाला आपल्या दर्शन देऊ इच्छितो.
फोटो मुंबईकार.
तुम्ही सगळे गणेश मंडळ या दर्शनाला अवश्य भेट द्याल ही सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला गणपती बाप्पा. आता आणता येताना ना, हा पाहिली मी मूर्ती टीव्हीला पाहिली मी.
डान्सिंग आहे बघा ना हो साहेब.
डान्सिंग आहे.
अहो, बॅक साईडचे फोटो काढले ना, तुम्हाला मी सेंड करतो व्हॉट्सअपवरती नंतर. आमची ती जेव्हा मूर्ती निघाली ना आठवणीला, तुम्ही यकीन नाही करा, एवढी पब्लिक होती, बाप रे बाप, अफाट पब्लिक, अफाट पब्लिक. गॅलरीमध्ये जावं लागतं.